सिंदखेड राजा तालुक्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली असून शेतांचे, घरांचे, जनावरांचे, शाळेचे आणि रस्त्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे.
सर, अतिवृष्टी भागाची आपण पाहणी केली, काय निष्कर्ष काढला संदर्भात?
पर्टिक्युलरली सिंदखेड राजा भागामध्ये आणि काही लोणार परिसरात पण जाऊन आलो, पण सिंदखेड राजा भागामध्ये परिस्थिती खरोखर गंभीर आहे. ढगफुटीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी काही जनावरं पण वाहून गेलेली आहे आणि काही गावांमध्येही पाणी गेलेलं होतं. पण एकंदरीतच शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सुदैवाने जीवितहानी कुठे झाल्याचं ऐकलेलं नाही, पण काही पशुधन मात्र कुठे कुठे नुकसान झालेलं आहे आणि शेतीचं मात्र प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं आहे.
शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांना नुकसान भरपाई मिळू शकते?
त्याच्या आधीच मिळेल. आता पंचनाम्याचे सुरू आहे. ऑगस्टमध्ये जे पावसाचं नुकसान झालं होतं त्याचे पैसे ऑलरेडी आलेले आहेत, त्याचं डिस्बर्समेंट सुरू आहे. सप्टेंबरपर्यंतच्या पावसाचं जे काही नुकसान झालं होतं जवळपास 2215 कोटी रुपये शासनाने रिलीज केले. त्या 15 दिवसात ते पैसे प्रत्येकाच्या याच्यावर येऊन जातील, म्हणजे जिल्हा लेवलपर्यंत. आणि आता या 2 दिवसामध्ये जे काही नुकसान झालं आहे त्याचेही सगळे पंचनामे सुरू आहे. इमिडिएटली ते सगळे पाठवून त्याचेही पैसे लगेच पाठवले जातील.